बातमी Congress संदर्भातील. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे 15 मार्चपासून कोकण दौऱ्यावरती असणार आहेत. पक्ष संघटना मजबूतीसाठी हा त्यांचा दौरा असेल. महाराष्ट्र Congress परिषद प्रदेशाध्यक्ष 15 मार्च रोजी सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत आणि पक्षातील संघटना मजबूत करणं आणि पक्षवाढीसाठी Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत. महाराष्ट्रामधील दौऱ्याचा शुभारंभ कोकणामधून त्यांनी केलेला आहे आणि यावेळी ते सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली येथे पक्षाचा आढावा घेणार असल्याचं Congress चे प्रदेश उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी सांगितलंय.
आमचे Congress पक्षाचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांची नुकतीच नियुक्ती झाली प्रदेशाध्यक्षपदी, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यानंतर जिल्हे दौरे जेव्हा सुरू करायचे तर तेव्हा त्यांनी असं ठरवलं की आपल्याला कोकणापासून सुरुवात करायची. दौऱ्याचा उद्देश हाच की कार्यकर्ते जे आहेत, नेते मंडळी जे आहेत आमची स्थानिक सगळी, यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं, काय करता येईल पुढच्या काळासाठी हा विचार विनिमय करणं.